प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 6 जुलैच्या भागामध्ये आता मात्र स्वाती सागरला वरतून काहीतरी वस्तू काढण्यासाठी बोलवत असते, पण तेवढ्यात तिकडे आता सागर मुक्ताकडे येतो, तिच्या चेहऱ्यावरचा स्कार्फ काढतो आणि तिचा चेहरा एकटक प्रेमाने पाहतो आणि प्रेमाने पाहिल्यावरती मुक्तासुद्धा चक्क छानपैकी लाजते. मुक्ता लाजते त्यावेळेला सागर तिच्याकडे एकटक पाहत असतो. बापू येतात आणि ये सागऱ्या, त्या स्वातीला वरतून काहीतरी सामान काढायचं आहे, तुझी मदत हवी आहे, तू नाही आलास म्हणून ती शेवटी चढलेली आहे, जा बघ जा, असं म्हणत आता मात्र इकडे सागरला बापू स्वातीच्या रूममध्ये पाठवतात. त्याच्या पाठोपाठ मुक्ता पण येते. तोपर्यंत तिकडे आदित्य येतो. पप्पा मला तुमच्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे, पण सागरचं लक्ष नसतं. तो आता इकडे स्वातीच्या रूममध्ये येतो. तोपर्यंत मुक्ता पण येते. स्वाती म्हणते, दादूस अरे वरतून काही वस्तू काढायच्या होत्या. यावरती सागर म्हणतो, थांब तू खाली उतर. तितक्यात मुक्ता येते आणि थांबा तुम्ही सुद्धा सध्या आता खाली उतरा, मी काढून देते ते सामान, असं म्हणत मुक्ता आता वरती चढायला निघते. तर स्वाती म्हणते, थांबा तुम्ही दोघांनीही, मी चढले ना वरती, मी तुम्हाला सामान काढून देते, असं म्हणत स्वाती एक एक करत वरतून बॅगा काढत असते. तितक्यात तिथे आदित्य येतो. आदित्य म्हणतो, पप्पा मला तुमच्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. यावरती सागर म्हणतो, आदी बाळा 2 मिनटं थांब ना, आपण नंतर बोलूया. यावरती आदित्य म्हणतो, नाही पप्पा ऑलरेडी उशीर झालाय, मला तुमच्याशी बोलायचं आहे. सागर म्हणतो, बाळा 2 मिनिट थांब, आपण नंतर बोलूया ना, असं म्हणत सागर आदित्यला समजवत असतो. पण तितक्यात वरतून आता स्वाती ज्या वेळेला बॅग काढत असते, एक दुसरी बॅग खाली येते आणि त्याच वेळेला ती बॅग मुक्ता आणि आदित्य यांच्या डोक्यात पडू नये म्हणून सागर 2 हातांनी दोघांचे हात धरतात. एका हाताने त्याने हात धरलेला असतो आदित्यचा, दुसऱ्या हाताने मुक्ताचा, आणि आदित्यचा आणि मुक्ताचा हात धरून ज्या वेळेला दोघांना सागर ओढतो त्यावेळेला आदित्य पडतो बेडच्या बाजूला आणि मुक्ता सागरच्या अंगावरती येऊन सोफ्यावरती पडते. आता दोघांनाही वाचवण्यामध्ये सागर यशस्वी झालेला असला, बॅग खाली पडते, दोघंही सेफ असतात. पण आदित्यच्या डोक्यामध्ये वेगळाच विचार येतो. आदित्य जे दृश्य पाहतो त्यानुसार त्याला दिसतं की पप्पांनी मुक्ताला वाचवलंय आपल्याकडे खेचून आणि मला ढकललंय आणि त्याच्या हाताला थोडंसं लागलेलं असतं. आणि आदित्य सागरकडे पाहत विचार करतो, पप्पा म्हणजे आज तुम्हाला संधी होती, आज संधी होती की तुम्ही मुक्ता किंवा मी आमच्या दोघांच्या मधील एकाला चॉईस करायचं, पण आज तुम्ही दाखवून दिलं की तुम्ही तुमच्या दुसऱ्याच बायकोची चॉईस केलेली आहे, माझी चॉईस नाही केलीत, असं आदित्य मनामध्ये चुकीचा विचार करतो. ॲक्च्युली सागरने दोघांना ओढलेलं असतं. सागर आधी मुक्ताकडे पाहतो, तुम्ही ठीक आहात ना, असं म्हणत तो आदित्यकडे येतो. त्यावरती मुक्ता म्हणते, आदित्यला लागले. आदित्य म्हणतो, नाही मी ठीक आहे. तोपर्यंत धावत पळत जाऊन आता मुक्ता ऑइंटमेंट घेऊन येते. तोपर्यंत सागर म्हणतो, आधी बाळा बघू ना, आदित्यला थोडंसं घासलेलं असतं. मग मुक्ता म्हणते, अरे बापरे, त्याला किती लागलंय, थांब मी तुला ऑइंटमेंट लावून देते. पण मुक्ता ज्या वेळेला ऑइंटमेंट लावायला येते तोपर्यंत आदित्य चिडून मुक्ताचा हात झटकतो आणि म्हणतो, नको, मला ऑइंटमेंट लावायची काहीच तुम्ही गरज नाही आहे, माझी आई आहे ती मला लावून देईल, मी जातो माझ्या मम्माकडे. असं म्हणत रूडली आदित्य तिकडून निघून जातो. मुक्ताला वाईट वाटतं, सागरला पण आदित्यचं वागणं काही आवडत नसतं, पण आदित्य गैरसमज करून निघून गेलेला असतो. सागर मुक्ताला समजवतो, तुम्ही त्याच्याकडे लक्ष नका देऊ, तो लहान आहे. मुक्ता म्हणते, नाही हो, मी त्याच्यावरती का रागवेन. तोपर्यंत इकडे आता सावनीचे रिपोर्ट आलेले असतात. डॉक्टरांकडे जाऊन सावनीने चेकअप करून आपण प्रेग्नंट असल्याची खात्री करून घेतलेली असते आणि रिपोर्ट घेऊन सावनी घरी येते. घरी आल्यावर ती ताबडतोब ती हर्षला सगळ्यात पहिले फोन लावते. हर्ष माय बेबी, आपल्याकडे खूप मोठी गुड न्यूज आहे. हर्ष म्हणतो, काय? यावरती सावनी म्हणते, I am pregnant. हर्षला 440 वोल्टचा झटकाच बसतो. एकतर ही सावनीच त्याला ऑलरेडी नको असते, सावनी नको आहे तरीसुद्धा ह्या सावनीसोबत तर लग्न होतंय, पण त्याचबरोबर आपल्याला आता मात्र हिच्या बाळाला पण एक्सेप्ट करायला लागणार. हर्ष म्हणतो, सावनी हे कसं शक्य आहे? यावरती सावनी म्हणते, हर्ष हा काय लहान मुलासारखा सवाल आहे, म्हणजे हे शक्य आहे ना? यावरती हर्षला ती म्हणते, काय रे तुला आनंद नाही का झालाय? हर्ष म्हणतो, आनंद आनंद झालाय ना मला. सावनी म्हणते, कसं आहे ना, आत्ता जी लोक आपल्यापर्यंत बोलत आहेत, आपल्याविषयी बोलत आहेत ना, त्या लोकांना मला न आता उत्तर देता येईल की हर्षचं माझ्यावरती मनापासून प्रेम आहे म्हणूनच मी प्रेग्नेंट आहे. हर्ष म्हणतो, मग तुला पण उत्तर मिळालं ना, माझं तुझ्यावरती मनापासून प्रेम आहे म्हणूनच तू प्रेग्नेंट आहेस ना, असं म्हणत हर्ष पण बाजी मारून नेतो. आणि आता सावनी खूप खुश असते आणि इकडे हसत असतो तो म्हणजे सत्यजित. फोन ठेवल्यावरती सत्यजित हसत हसत कुच्छितपणे हर्षला म्हणतो, अरे वा, म्हणजे आता तू तर बाबा होणार, मज्जाच आहे की, आणि तो पण बिना लग्नाचा बाबा होणार आहेस तू. आणि आत्ता तुला बॅचलर पार्टी अरेंज करायची होती ना, आता विसर बरं का बॅचलर पार्टी, आता तुला डोहाळे जेवणाची पार्टी अरेंज करायला लागेल, असं म्हणत आता सत्यम त्याची चेष्टा करत असतो. हर्ष म्हणतो, तू गप रे, इकडे सावनीसोबतचं लग्न कसं टाळायचं हे मी विचार करतोय आणि त्यात जर ही न्यूज खरी असेल ना तर माझे 13 वाजले, काय करू कळत नाहीये, एकावरती एक संकट येतच राहत आहेत, असं म्हणत हर्ष आता एकदम या सगळ्यातून कसं वाचायचं विचार करत असतो. तोपर्यंत मुक्ता तिकडे येऊन उभी राहिलेली असते आणि तिने सावनीचं बोलणं ऐकलेलं असतं आणि ती म्हणते, सावनी तुम्ही खरंच प्रेग्नंट आहात? म्हणजे सॉरी हं, मी तिथे उभी होते ना म्हणून तुमचं बोलणं माझ्या कानावरती पडलं, बस इतकंच. यावरती सावनी म्हणते, हो it's okay, मी खरंच खूप प्रेग्नंट आहे, म्हणजे ना सकाळपासून मला उलटी होते, मळमळते, नॉशिया आलाय आणि मी मग डॉक्टरांकडे जाऊन रिपोर्ट पण काढले, हे बघ रिपोर्ट पण पॉझिटिव्ह आहेत.
ऐका, तू डॉक्टर आहेस ना, तू चेक कर ना माझे पल्स, असं म्हणत ती मुक्ताला आपले पल्स चेक करायला सांगते. मुक्ता ज्या वेळेला पल्स चेक करते त्यावेळेला मुक्ताच्या लक्षात येतं, अरे बापरे, ठोके तर नॉर्मल आहेत, म्हणजे सावनी प्रेग्नंट वगैरे नाही आहे. पण ही तर म्हणते की रिपोर्ट आणि हिला सगळे बाकीचे सिमटम्स जाणवत आहेत, कसं शक्य आहे? त्यावर ती सावनी म्हणते, बोल ना मुक्ता, व्यवस्थित आहे ना सगळं? यावर ती मुक्ता म्हणते, कधी कधी असं होतं ना की सिमटम्स हे आपल्याला तसे जाणवतात पण तसं काही नसतं. यावर ती सावनी म्हणते, अगं मी रिपोर्ट काढलेत. मुक्ता म्हणते, रिपोर्ट चुकले वगैरे आहेत का? सावनी म्हणते, एक्सक्यूज मी, काय म्हणायचं आहे तुला? यावर ती मुक्ता म्हणते, मी न पर्स वगैरे पाहते आहे तर मला असं दिसतंय की तुम्ही प्रेग्नंट नाही आहात. सावनी म्हणते, तुला काय गं कळणार प्रेग्नन्सी ही काय असते ती? मला विचार प्रेग्नन्सीचा काय अनुभव असतं ते. आपल्या आतमध्ये एक जीव वाढतोय ही भावना आपल्याला कुणीही न सांगताच येत असते. याच्या आधी पण मी 2 वेळा आई झालेली आहे, मला दोन्ही वेळेचा अनुभव आहे. त्यावेळेला जे जे काही होतं ना ते सगळं मला आत्ता होतंय. आतमध्ये जे गोड हार्मोन्स चेंज होत असतात आणि आपल्या आतमध्ये एक जीव वाढतोय, आपल्या आतमध्ये आपल्यासारखा स्मार्ट एक जीव वाढतोय आणि आपण एका स्मार्ट बाळाला जन्म देणार आहोत, ही जी भावना आहे ना ती माझ्या मनामध्ये आज सकाळपासूनच यायला लागलेली आहे. आणि तुला हे समजणारच नाही ना, यासाठी 9 महिने स्वतःच्या पोटामध्ये बाळ वाढवून त्याला जन्म द्यावा लागतो. पण मुक्ता, हे तुला कसं गं जमणार? असं म्हणत सावनी आता मुक्ताचा अपमान करते आणि मुक्ताला नको नको ते बोलते. तोपर्यंत तिकडे आता येतो तो म्हणजे सागर. सागर म्हणतो, बरोबर आहे मुक्ता, हे सगळं तुम्हाला जमणारच नाही हो, कारण 9 महिने बाळ पोटात ठेवून त्याला जन्माला घालणं हे काय असतं हे तुम्हाला कसं कळणार? सावनी म्हणते, ते बरोबर आहे, आई होण्याच्या वेदना या तुम्हाला कशा कळणार? त्या फक्त सावनीला कळू शकतात, त्या फक्त सावनीला माहिती आहेत, कारण सावनीने 2 वेळेला 9 महिने 2 बाळं पोटात ठेवून त्यांना जन्म दिलाय. हां, जन्म तर दिलाय खूप वेदना सोसून, पण नंतर काय झालं, त्यांच्याकडे लक्ष नाही दिलं तर, नंतर त्यांच्या मनामध्ये वडिलांच्या विषयी विष पेरलं तर, नंतर त्यांना हॉस्टेलमध्ये पाठवलं तर मग काय झालं? फक्त वेदना सोसून जर का आई होता येत असेल तर हो, सावनीने 2 वेळेला ह्या वेदना सहन करून आई झालेली आहे. पण हे मुक्ता तुम्हाला कधीच जमणार नाही, तुम्हाला सावनीसारखं होताच येणार नाही, कारण तुम्ही दुसऱ्यावरती निस्वार्थीपणे प्रेम करता, तुम्ही दुसऱ्याच्या मनाचा विचार करता, तुम्ही दुसऱ्यांच्या मुलांना जीव लावता, कोणत्याही प्रकारे त्यांना हॉस्टेलमध्ये टाकण्यासाठी नाही तयार होत. त्यामुळे सावनीसारखं स्वार्थी वागणं तुम्हाला जमणार नाही. हां, जर 9 महिने पोटामध्ये बाळ ठेवून त्याला जन्म देणं हे आई असेल तर तुम्हाला आई होता येणार नाही, पण तुम्हाला सावनीसुद्धा होता येणार नाही. सावनीसारखं स्वार्थी तुम्हाला वागता येणार नाही. त्यामुळे तुम्ही जशा आहात ना निस्वार्थी, दुसऱ्यावरती प्रेम करणं, दुसऱ्याचं भलं करणं, तशाच तुम्ही राहा.
सावनी बनण्याचा प्रयत्नसुद्धा करू नका, असं म्हणत सागरने सावनीची अशी खरडपट्टी काढलेली असते की सावनीला आपण स्वतः जे बोललो ते किती चुकीचं बोललं हे तर समजतं, पण सागरने केलेला अपमान हा त्याच्यापेक्षा भारी असतो. सावनीचा जळफळाट होत असतानाच डॉक्टरांचा कॉल येतो. डॉक्टरांचा कॉल आल्यावरती सावनी मोठ्या लाडात म्हणते, डॉक्टर मी तुम्हालाच तर कॉल करणार होते आत्ता, म्हणजे ना मला रिपोर्ट मिळाले त्यासाठी मला तुमची आता अपॉइंटमेंट घेऊन पुढची काही प्रोसिजर असेल तर ती सुद्धा करायची आहे. डॉक्टर म्हणतात, सावनी एक खरं तर खूप मोठा गैरसमज झालेला आहे, तोच गैरसमज दूर करण्यासाठी मी तुला कॉल केलाय. सावनी म्हणते, गैरसमज? कसला गैरसमज? यावरती आता मात्र डॉक्टर म्हणतात, अहो तुमचे रिपोर्ट चुकीचे आहेत ते. सावनी म्हणते, सिरियसली? म्हणजे तुमच्यासारख्या इतक्या नामचित हॉस्पिटलकडून ही चूक कशी होऊ शकते? रिपोर्ट चुकीचे? काय बोलताय तुम्ही? यावरती डॉक्टर म्हणतात, एक गोष्ट सांगू का, आमच्या रिसेप्शनिस्टकडून खूप मोठी चूक झालेली आहे. म्हणजे सावी नावाच्या एका लेडीचे रिपोर्ट आमच्या इथे आले होते आणि सावी नावाच्या एका लेडीचे जेव्हा रिपोर्ट आले होते तेव्हा सावनी आणि सावी या नावाचा गोंधळ झाला आणि ते रिपोर्ट तुमच्याकडे आले आणि हे रिपोर्ट तिच्याकडे गेले. तुम्ही प्रेग्नंट नाही आहात, सॉरी, आमच्याकडून खूप मोठी चूक झाली, असं म्हणत डॉक्टर आता सावनीला रिपोर्टमध्ये झालेली चूक समजावून सांगतात आणि सावनीच्या रागाचा पारा चढतो आणि काय हे कसं तुम्ही करू शकता असं म्हणत सावनी खूप चिडलेली असते. फोन ठेवल्यावरती सागर म्हणतो, बघितलंस, तेच मुक्ता सांगण्याचा प्रयत्न करत होती, पण कसं आहे ना, आपल्याकडे जे आहे त्याचा घमंड करण्यापेक्षा चला मुक्ता, तुम्हाला इथे थांबण्याची बिलकुल गरज नाही आहे, असं म्हणत सागर मुक्ताचा हात धरतो आणि सावनीच्या समोरून तिला आता घेऊन जातो. सावनीकडे मुक्ता पाहत बसते आणि इतकं सागर बोलल्यामुळे सावनीचा चेहरा पूर्णपणे पडलेला असतो. सागर मात्र मुक्ताला खांद्यावरती हात ठेवून घेऊन जातो. सावनीचा जळफळाट होतो. रडत सावनी आपल्या रूममध्ये बसलेली असताना तिकडे आता आदित्य येतो. त्यावरती सावनी म्हणते, बघितलंस ना, म्हणजे ह्या मुक्ताने आपल्याला इथे बोलवलेलं आहे ते मुळातच आपला अपमान करण्यासाठी, आपल्याला दरवेळेला घालून पाडून बोलण्यासाठीच ही मुक्ता आपल्याला इकडे घेऊन आलेली आहे. आदित्य म्हणतो, हो मम्मा, माझ्यासुद्धा ही गोष्ट लक्षात आलेली आहे, पण मला त्या मुक्ताचं काही नाही आहे, पण पप्पा आपल्यासोबत असं का वागतात हे मात्र मला काही कळत नाही आहे. त्यामुळे जर का मुक्ताने आपल्याला इकडे त्रासच द्यायला आणलेला आहे तर मग आपण इकडे का थांबायचं? आपण इकडे थांबूया नको, चल आत्ताच्या आत्ता आपण इकडून निघून जाऊया. यावरती सावनी म्हणते, थांब, आत्ता आपल्याला इथून जाता येणार नाही, कारण ना एकदा का लग्न झालं ना की या लोकांच्या नाकावरती टिचून तू, मी आणि हर्ष अंकल आपल्या तिघांचं वेगळं लाईफ असणार आहे. मग या लोकांना आपण दाखवून देऊ की या लोकांची आपल्याला काही गरज नाही आहे. यावरती आदित्य म्हणतो, पण मम्मा पप्पा का असं वागतायत? त्यांना आपल्यापेक्षा त्यांची दुसरीच बायको का बरं महत्त्वाची आहे? सावनी म्हणते, बघितलंस ना तू, आत्तापर्यंत तुला वाटत होतं की तुझे पप्पा तुझ्यावरती प्रेम करतात, पण तुझ्या पप्पांचं त्या दुसऱ्या बायकोवरती जास्त प्रेम आहे. आदित्य म्हणतो, ही गोष्ट माझ्या लक्षात आली मम्मा, आता मला ना इथे राहायला पण नको आहे. असा विचार करत आदित्य मनामध्ये आता गैरसमजावरती गैरसमज निर्माण करत असतो आणि सावनी त्याला खतपाणी घालत असते. सागर आपल्या रूममध्ये असतो आणि रूममध्ये असलेल्या सागरला सावनीचं सतत मुक्ताला बोलणं, तू आई होऊ शकत नाहीस, तू आई होऊ शकत नाहीस हे आठवत असतं आणि त्याचा संतापाचा पारा चढत असतो. तितक्यात तिथे मुक्ता येते आणि काय झालं यावरती सागर म्हणतो, मला ना ह्या सावनीचं वागणं अजिबात आवडलं नाही. यापुढे पुन्हा तुम्हाला जर तुम्ही आई बनू शकत नाही या गोष्टीवरून तिने आता हिणवलं तर मात्र मी गप्प बसणार नाही. यावरती मुक्ता म्हणते, हे बघा, तिने तिची डिग्निटी सोडली म्हणून आपण आपली डिग्निटी सोडायची असते का? आत्ता खरं सांगू का तर मला तिचं बोलण्यापेक्षा मला न तुम्ही माझ्या आयुष्यात आलात याचा आनंद होतो. आत्तापर्यंत मी सईसाठी हे लग्न केलं, पण त्यानंतर तुम्ही माझ्या आयुष्यात आला आणि सई इतकेच तुम्ही माझ्यासाठी इम्पॉर्टंट आहात, त्यामुळे सई आणि तुम्ही हे दोघं माझ्या आयुष्यात आहात यासारखं मला सुख नाही आहे. ती कितीही नाही म्हटलं असली ना तरीसुद्धा तिला वाटतच असणार की लाख मोलाचा माणूस आपण आपल्या आयुष्यातून गमावलाय आणि त्याचं तिला कुठेतरी गिल्ट असणार आहे आणि त्यामुळे ती अशी वागते. मला या सगळ्याचा काही फरक पडत नाही, ती कितीही काही बोलली तरी मला फरक पडत नाही. सागर म्हणतो, तुम्ही इतकी पॉझिटिव्हिटी आणता कुठून? यावरती मुक्ता म्हणते, कसं आहे, सई माझ्यावरती खूप प्रेम करते, मला काही झालं तर लगेचच धावत मुक्ताई मुक्ताई करत येते. माझ्यावरती इतक्या प्रेम करणाऱ्या सईमुळे आणि माझी काळजी करणाऱ्या इतक्या माझ्या नवऱ्यामुळे माझ्याकडे ही पॉझिटिव्हिटी आलेली आहे. याआधीच तुम्हीच बघा ना किती माझा राग राग करायचा ते, आणि आत्ता आत्ता तुम्ही इतकी काळजी करता, या सगळ्या गोष्टीमुळे मला ही पॉझिटिव्हिटी आलेली आहे. आता मला कुणाकुणाची चिंता नाही. असं म्हणत मुक्ता सागरच्या जवळ येते. सागर मुक्ताला आपल्या आता मिठीमध्ये घेतो. दोघंजण छानपैकी आपले प्रायव्हेट क्षण एन्जॉय करत असतात आणि सावनी जे काही बोलले त्यांनी आपल्याला काडी मात्र फरक पडत नाही हे मुक्ताने दाखवून दिलेलं असतं. त्यानंतर आता मात्र इकडे बॅचलर पार्टीसाठी सागर आणि मुक्ता आलेले असतात. त्या पार्टीमध्ये आता मात्र सत्यम पण असतो. त्या पार्टीमध्ये ठरवूनच मुक्ताला त्रास द्यायचं हे मात्र या लोकांनी ठरवलेलं असतं. मुक्ताला ज्या वेळेला त्रास देण्यासाठी ही लोकं आजूबाजूला येतात आणि काय मुक्ता मॅडम बॅचलर पार्टीसाठी आला आहात ना असं म्हणत मुक्ताला त्रास द्यायला लागतात. त्यावेळेला मुक्ता आपला हात समोर करते, हातावरती असलेलं सागर हे नाव दिसतं आणि त्याच वेळेला सागर तिकडे धावत येतो आणि या मॅडमचा नवरा पण त्यांच्यासोबत पार्टीमध्ये आलेला आहे, ही गोष्ट तुम्ही विसरला असाल पण त्यांचा नवरा नाही विसरला असं म्हणत सागर आता मुक्ताला आपल्याजवळ घेतो. हर्ष हे सगळं पाहत असतो आणि रागारागाने आता मात्र तो हे सगळं आपल्या डोळ्यातच पाहत अगदी रागात असतो.
तोपर्यंत मात्र आता सागर येतो आणि मुक्ताला आपल्या जवळ घेतो. या सगळ्या विचित्र लोकांच्या तावडीतून सागरने मुक्ताला सोडवलेलं असतं आणि या सगळ्यामध्ये सागर आणि मुक्ता यांचं नातं दिवसेंदिवस दृढ होत चाललेलं आहे आणि सावनीच्या नाकावर टिचून सागर आणि मुक्ता नवीन बंधनामध्ये आता बांधत चाललेले आहेत.